नमस्कार मित्रांनो, बघा दर्शन बिर्शन झालं बघा मस्तपैकी. आणलं आमच्या फुगा घेतलाय बघा. तुळजापूरला आलतो आज. बरेच दिवस झालं चालतोय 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 नुसतं.
बांगड्या घेऊया का?
बांगड्या
तुळजापूरच्या
राहू दे, काय फुटून जाणार आहे ते.
दोन दोन तर घालावते म्हणते देवा दारात.
चल आपली तू आले खर्चाला कार
आधीच मला एवढं तुम्ही सांगितलं नाही काय नाही की चाललं, तर आता आलोय ते आलोय, आता हे असं आता
गामान दबाबलो मी.
मला सांगता इकडे नेता एका देवाला.
मग काय तुला सरप्राईज दिलं का? आणि हिला नेमकं माहित नव्हतं हिला कुठल्या देवाला चाल, हिला वाटलं अक्कलकोटला चाललोय.
मला तर वाटलं होतं अक्कलकोटला चाललो.
बरं आलो आम्ही तुळजापूरला बघा. लय राव पायऱ्या सोडून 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 माणूस नुसतं.
चांगलं झालं दर्शन.
दर्शन झालं चांगलं, पर पायऱ्या चढून चढून दमतय माणूस.
बांगड्या
पूनमला तर पाय दुसरं ना बघा.
मी दिली आणलं तुमच्या.
ती चढापासून दिली माझ्या वर येताना तिथनं तिला ती चढत चढ तिला पायऱ्या त्यामुळे फुगा घेतलाय तिला.
मला चढच ना, चढ चढ. तिला फुगा घेतलाय का?
आणो आणो कसं खेळतोय बघा.
फुगा लाव का?
आणो फुगा धावतो का आणो.
फुगा लाव, फुगा लाव तिकडे कॅमेऱ्यात.
झालं एकदा अशी तुम्हाला सांगतो दर्शन बिर्शन मस्तपैकी. आता निघालोय आम्ही आपलं बाहेर. आता ह्या गर्दीतनं कधी बाहेर पडतोय असं झालं या. आणि ऊन ऊन तरी मांडायला लागायला लागलं या. लय ऊन लागतं या, आफाट ऊन लागतंय. घेते का तुला काय खेकडं बिकडं?
पोरा पोरीच नाही घेते घे.
घ्या जा, घ्यायला लागले बघा तुझं खेकडं ही काय चाप बीप घ्या म्हणलं. पुरी त्या घरी पिन मांदा हो का घामाच लॉट लागले मला असं एकदम. आणू बसते का इथं? उभा राहा इथं. जाऊ नको इकडे या, खाली फुटू नको, फुटल. आण इकडं आण, असा वर धरायचा. हो का इकडं असा वर धरायचा. आणू कशी वर धरते बघा फुगा फुगा. खाली हाण नको बाई, फुटल फुटल. हात लावते बघा फुग्याला. आणू फुगल. बस खाली, बस बस खाली. आणो आणो बस, बसते खाली बसा. नाही फुगा घे, फुगा फुगा जायचं कुठे नेते. फुगा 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 फुगा. हा आणू नटले नटले बघा फुगा वर धरती. आपटू नको खाली, फुटल फुटल फुटल, आपटू नको. चालू आहे बघा अनुज असं नियोजन आमच्या.
मोठं देवस्थान आहे एकदम. जाशील आणू?
रस्त्याला सोडू नका.
नाही नाही, सोडत नाही. ध्यान आहे माझं तुझ्याकडे. फुटला अनुचा फुगा फुटला. <laughs> फुटला, फुटू दे आता. टाक दुसरा घेऊ हो, दुसरा घेऊ, दुसरा घेऊ आपण. हा फुगा फोडला बघा मित्रांनो. घे काठी, घे घे काठी, काठी घे, काठी जर घे खेळायला तर टाकू नको खाली खाली. हाणून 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 तुम्हाला सांगतो तिनं फोडला फुगा. लय बेकार आज गरम होते. असल्या गाडी आहे देवा काय. जाऊ नको कुठं, इकडे ये. कसं लॉट लागले घामाचं काय.
लाकडाचे असते ना, पण आपल्याकडे मिळत नाही. एखाद्या वेळेस
आणू कशी हानते हवा.
दिसती अहो, पिना घेतलं.
झालं का नाही? किती घेते अगं? आणू इकडे पडशील, तिकडे जाऊ नको, ये इकडं. ये, चल ये.
हा 230 घ्या बघा.
पोरांना घ्यायला लागले पिना, ही पोरींना, घरच्या पोरींना घ्यायला लागले.
आतमध्ये दुसरी आहे ती.
तू रक्की
बघायला.
आई मोठी म्हणते त्यांनी.
आणू आली बघ तुझ्याकडं.
हॅलो, दोन घेतलं बघ.
<laughs> आणू घेऊ नको त्यांचं काय ठेवत होतं.
नाही.
आणू त्यांचं पिना आणि खेकडं वडा लागली आहे बघा.
कॅनो.
इकडं ही मूर्ती आहे बिर्ती आहे बघा वर. कसल्या देवाच्या सगळ्या मूर्ती आहेत इकडं. ही पेठ पेठ आहे अशी सगळं वटीचं साहित्य, मूर्त्या, फोटो, प्रसाद, ही हार, गजर, तसलं हातातलं बांधायचं बॅगा, ही सगळी पेठ गज भरलं इकडं. पोरांची खेळणी ही हाय हाय आणू हाय ध्यान ठेवते. उरक तुझं घे, थोडंच घेऊ का, किती जरी घेतलं राखणार नाही पोरं. पोरींना पिना घ्यायला लागले हो.
नंतर ये नंतर.
पोरींना शाळा जाताना ही केसाला लावायला हे घामाचं नुसतं लॉट लागल राव नुसतं. पवा बिवा हाय बघा हो इकडं पवाला फिरतोय वाजवत. फुगा घेतला होता मस्त, 20 रुपयाचा फुगा घेतला होता, बरं फुटला. तू म्हणणार आता फुगा होता आणि कुठे गेला म्हणून काही.
कुठला ते दोरी खेळतोय, खेळू दे.
दोरी खेळतीय. घेऊया दुसरा का नका फोडल? दुसरी घेऊया का ती वाजवायचं?
काय नका बसलं, बासरी घ्या बासरी.
आण बस, आण घे एखादी.
आणतो थांबा थांबा.
आण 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 आणला. अ कितीला आहे दादा? दादा लक्ष नाही दादा. कितीला आहे?
काय घ्यायचे बोला.
ती कितीला आहे?
30 रुपयाला आहे, छोटा वाला आहे 50.
ती कितीला आहे? कशाला 50 राव? ह्याला 50 म्हणते राव हे.
हे काय असलं पॅकिंग करून दिलं सुट पैसे ठोकळ.
त्यांनी पॅकिंग करून ठेवलं असेल.
आहे ना.
नमस्कार.
कुठे घेऊ द्या आता हे पलीकडे देवाच्या दरबारात.
घ्या की घ्या.
अरे इकडे आणा बाबा, हे घेतलं मी.
काय घेतलं?
हे एक जोड भेटला नाही, एक पुढं कुठं
होय बरं, यांना घे, यांचा फोटो घ्या यांना घे.
त्यांना.
इकडं उभा राहा की फोटो. होय, कुठलं गाव? होय.
असं उभा राहा तुम्ही.
हा
असं कसं उंच?
इकडे इकडे तुम्ही इकडे उभा राहा दादा.
राहू दे तिथे.
फोटो घ्या एक. चालू आहे बघा आमचं फोटो घ्यायचं.
हा हा
द्या की ते हिशोबात.
बारीक वाला.
हा बारके दे, बारके पोरीला पाहिजे. किती आहे जरा आण वाजव.
ते ठोकळं इकडे आणा ते, ती राहू दे.
हे ठोकळं किती जायचे? ठोकळं पॅकिंग मध्ये दिले. तर मित्रांनो झालंय दर्शन बिर्शन, आता आम्ही निघतोया.